तर गेल्या आठवड्यात झालेल्या पावसाचा परिणाम आता पिकावर दिसू लागलाय. नाशिकमध्ये अतिवृष्टीमुळे मिरचीचं पीक पाण्याखाली गेलंय, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. Niphad तालुक्यातील गोळेगाव परिसरामध्ये मिरचीवर कीड रोगाचा प्रादुर्भाव वाढू लागलाय, त्यामुळे शेतकऱ्यांना अतिरिक्त औषध फवारणी करावी लागते. यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पादन खर्चात वाढ झाली आहे. खर्च वसूल होणार की नाही याबाबत शेतकरी आता भीती व्यक्त करत आहेत.
सततचा पाऊस पडत असल्यामुळे मिरची जास्त पाण्यामुळे खराब होऊ राहिली. मुळी 70 ते 80 दिवसाचा प्लॉट झालेला आहे आणि खुडा पहिला तोडणीला आलेला होता. पण या प्लॉट करता 50 ते 55 हजार रुपये खर्च केलेला आहे. पण आता या नुकसानीमुळं, सततच्या पावसामुळं खर्च बी वसूल होतो की नाही ही शाश्वत राहिलेली नाही. तर या मिरचीच्या प्लॉटची शासनाने काहीतरी दखल घेऊन आणि पंचनामा करून मिरचीचे काहीतरी मदत मिळावी अशी विनंती.